निरोगी जीवनाचे काही नियम आज आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, शिळी भाकरी फेकून देण्याची चूक कधीही करू नका. त्यामध्ये फायबर असते. दुधासोबत शिळी भाकरी खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर 2, रोज सकाळी टोमॅटो खाणाऱ्या व्यक्तीचे केस कधीही पांढरे होत नाहीत. नंबर 3, जर तुम्हाला घसादुखीचा त्रास असेल तर चॉकलेट खा. नंबर 4, चालण्याचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला हृदयविकाराचा त्रास होत नाही. नंबर 5, मोठ्या केळ्यापेक्षा लहान केळीमध्ये जास्त कॅल्शियम असते. नंबर 6, जर तुम्हाला गॅसची समस्या असेल तर जेवणामध्ये ओवा घ्यायला विसरू नका. नंबर 7, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर 8, वजन वाढवण्यासाठी उकडलेले बटाटे खावेत. नंबर 9, हात पाय काळे पडले असतील तर उंटणीचे दूध लावावे, हातापायांची चमक वाढेल. नंबर 10, दातांनी नखे कुरतडल्याने दृष्टी कमकुवत होते. नंबर 11, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. नंबर 12, रात्री बटाटे खाल्ल्याने वजन वाढते. नंबर 13, जेवणानंतर वजना बसल्याने वात नियंत्रित राहते. नंबर 14, जे लोक सारखे सारखे अंघोळ करतात त्यांच्यामध्ये केस गळण्याची समस्या वाढते. नंबर 15, रात्री आणि जेवणानंतर लसणाची एक पाकळी खावी, यामुळे वजन झपाट्याने कमी होते. नंबर 16, पोटाचा कोणताही आजार असल्यास रोजच्या जेवणामध्ये मसूर डाळीचा समावेश करावा. नंबर 17, बद्धकोष्ठता असल्यास सकाळी पाणी प्यावे आणि काही वेळ टाचावर चालावे. नंबर 18, थकवा जाणवत असेल तर थोडा गूळ खावा, यामुळे उत्साह वाढेल. नंबर 19, एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये, यामुळे छातीत दुखू शकते. नंबर 20, रिकामे.